माझ्या पाठीमागे जो आहे तो शिवनेरी किल्ला आहे आणि त्याच्या पायथ्याशी आहे जुन्नर आणि तिथेच हा बाजार भरतो आणि हा बाजार रविवारच्या दिवशी भरतो. तुम्ही जर रविवारच्या दिवशी शिवनेरी किल्ल्यावरती आला तर तुम्ही ह्या बाजारातून आहे ना गावी ज्या गोष्टी मिळतात त्या तुम्ही मुंबईला घेऊन जाऊ शकतात. म्हणजे जसं मी तुम्हाला कडधान्य दाखवले, आंबे दाखवले, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. काही काही लोक आहेत ना शेतातल्या भाज्या घेऊन आहेत ना ह्या बाजारामध्ये विकायला घेऊन येतात. या बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या टोपल्यासुद्धा आहेत, म्हणजे भाजीसाठी वगैरे जर टोपल्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा इथे मिळतात. आणि लहान मोठ्या साईजमध्ये इथे झाडूसुद्धा आहे, सूप आहे. सूप कसं आहे ताई? तीनशे रुपयाला सूप आहे. आणि टोपली कशी आहे ही वाली? अडीचशे रुपयाला. आणि त्यानंतर इथे ह्या लहान मोठ्या टोपल्यासुद्धा आहेत, म्हणजे जर लग्नासाठी किंवा मग भाकरी वगैरे चपाती वगैरे ठेवण्यासाठी जर टोपल्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. आणि ही कशी आहे?
ती दोनशे.
ही दोनशे रुपयाला आहे
हा मोठी दोनशे, छोटी दीडशे.
आणि छोटी आहे दीडशे रुपयाला. आणि ही मोठी
ही एकशे तीस आहे.
ही एकशे तीस, ही बांबूची आहे ना, तर ही एकशे तीस रुपयाला आहे.
हा बांबूची.
आणि सर्वात छोटी
स्टँडवाली एकदम छोटी एकशे वीस ला आहे.
एकशे वीस रुपयाला. तर बघा इथे या सर्व लहान मोठ्या साईजमध्ये ना टोपल्या इथे ठेवलेल्या आहेत. आणि इथे एकदम छोट्या साईजमध्ये टोपली आहे, खूप मस्त आहे बघा, छान आहे एकदम. मुंबईच्या ठिकाणी बांबूच्या सूप, टोपल्या अशा वस्तू आपल्याला मिळत नाही. जर तुम्ही गावच्या साईडला गेलात ना तुम्हाला अशा टाईपच्या आहेत ना टोपल्या वगैरे किंवा या डिझायनर टोपल्या वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. जर तुम्ही मगाशीच सांगितलं, जर तुम्ही शिवनेरी किल्ल्यावरती आलात तर तुम्ही ह्या साईडला येऊ शकता आणि हा बाजार फिरू शकता, कारण का हा बाजार आहे ना संडेच्या दिवशी भरतो. आठवडी बाजार असल्यामुळे ना पूर्ण फुल असतो. मगाशीच दाखवले केवढी गर्दी येते. आणि इथे बघा ना वेगवेगळ्या प्रकारच्या अशा टोपल्या घेऊन बसलेले आहेत. आणि मेन म्हणजे ते यांच्याकडे सर्व साईजमध्ये टोपल्या आहेत. तर ही जी टोपली मी तुम्हाला दाखवली बघा खूप मस्त आहेत. म्हणजे नॉर्मली आपण प्लास्टिकच्या टोपल्यांमध्ये ना रुखवत वगैरे बनवतो, तर काहीतरी युनिकसाठी आहे ना तुम्ही अशा या बांबूच्या टोपल्या पण घेऊन जाऊ शकतात. तर इथे आहे ना हे बघा एकाच लाईनमध्ये ना लास्टपर्यंत बसलेले आहेत. आणि ह्या ताईंकडे पण मस्त अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये टोपल्या आहेत, त्यासुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे जर ह्या टोपल्या बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, कलरमध्ये आहेत, तर ह्या टोपल्या पण तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे छोटे लहान मोठे असे सूप ठेवलेले आहेत. तर ही टोपली आहे साडेतीनशे रुपयाला आणि मस्त अशी डिझाईन केलेली आहे. इथे आल्यानंतर आहेत ना भावसुद्धा होतात, तर तुम्हाला जी प्राईस सांगितली असेल त्याच्यामध्ये थोडीशी कमी जास्त पण होतील. त्यानंतर इथे बघा हे असं झाकण ठेवण्यासाठी पण केलेलं आहे, म्हणजे तुम्ही हा टोपला घेतल्यानंतर याच्यावरती झाकणसुद्धा ठेवू शकतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टोपल्या आहेत आणि इथे झाडूसुद्धा ठेवलेले आहेत. आणि इथे जर लग्नासाठी जर तुम्हाला असे हे साखरपुडा वगैरे त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही अशी टोपल्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा इथे मिळतील. पन्नासला एक आहेत आणि मोठ्या साईजमध्ये पण आहेत. आणि रुखवतीसाठी जर तुम्हाला मातीची भांडी पाहिजे असतील तर ते सुद्धा इथे मिळतील. तर याच्यामध्ये बघा चूल आहे, जातं आहे, जरा दाखव ना दादा काढून हातामध्ये. हे मातीचंच आहे का? हे पी ओ पीचं आहे ना.
नाही, पी ओ पी.
तर इथे हे बघा लाटणी पोळपाट आहे, जातं आहे. किती रुपयाला हे? दोनशेला एक जातं आहे.
हा दोन मिनिटं. तर इथे बघा ही तुळस आहे. तर अशी थांब बदलला. तर इथे आहेत ना अशा वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला आहेत ना मातीची भांडी इथे पाहायला मिळतील. तर इथे बघा पाण्याचा बंब सुद्धा आहे. हा किती रुपयाला आहे?
सांगतो तो दीडशेला.
पाण्याचा बंब दीडशे रुपयाला आहे. आणि चूल तर बघा खूप मस्त आहे, एकदम एकदम भारी एकदम चूल बनवलेली आहे. ही कशी किती रुपये? आणि चूल आहे अडीचशे रुपयाला. तर इथे आहेत ना अशी सर्व प्रकारची मातीची भांडी आहेत, ही तुम्हाला रुखवतीसाठी मिळतील. आणि इथे हा करा आहे. हा करा कितीला आहे? ते करा आहे शंभर रुपयाला. पाटा वरवंटा आहे दीडशे रुपयाला. तर हे श बघा हे शंभरला आहे. तर बघा खूप मस्त आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची आहेत ना भांडी इथे मिळतील. नंतर पाटा वरवंटामध्ये बघा हा खलबत्ता आहे आणि हा खलबत्ता पण शंभर रुपयाला. तशी वेगवेगळ्या प्रकारची आहेत ना इथे भांडी तुम्हाला इथे मिळतील. तर बघा इथे वरमाई सुद्धा आहे. ही एक जरा वेगळी आहे, तर ही दाखवते. इथे वरमाई आहे आणि बघा अशी जातं हे करते. किती रुपयाला आहे दादा? तर वरमाई आहे अडीचशे रुपयाला. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची आहेत ना इथे मातीची भांडी मिळतात. तर इथे एकदम छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत आहेत ना सर्व प्रकारच्या झाडू इथे आहेत. तर इथे बघू शकतात बघा केवढ्या झाडू ठेवलेले आहेत. त्याच्या बाजूलाच आहेत ना बघा इथे सर्व आहेत ना आंबे घेऊन बसलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. हा कसा आहे दादा आंबा?
हो, चारशे रुपये डझन आहे.
हा चारशे रुपये डझन आंबा आहे आणि त्याच्या बाजूला जो आंबा आहे तो तीनशे रुपये डझन. तर असे हे पिकलेले आंबे आहेत मस्तपैकी. असे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे इथे घेऊन बसलेले आहेत. आणि हे कसे आंबे?
हापूस आहे तीनशे रुपये.
हा हापूस आंबा आहे तीनशे रुपये डझन आहेत. आणि हा केसर आहे ना, दशेरी, कसा आहे हा?
दशेरी दशेरी. हा शंभरला किलो आहे.
शंभर रुपये किलो आहे. म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या जातीचे इथे आंबे आहेत.
पण राजापुरी हा केशर आहे.
आणि हा कसा आहे? हा पण तोच आहे का?
राजापुरी हा केशर आहे.
हा राजापुरी आंबा आहे आणि हा केशर आंबा. आणि हा हा पायरी, हा कसा आहे?
हा पायरी. हा दोनशे रुपये डझन आहे.
दोनशे रुपये डझन. आणि तो
तो पण तीनशे चारशे राजापुरी.
अच्छा राजापुरी आंबे तीनशे रुपये चारशे रुपये डझन आहेत. तर ह्या ताई आहेत ना वेगवेगळ्या जातीचे आंबे घेऊन आलेले आहेत आणि प्रत्येकाची प्राईस सुद्धा सांगितली. तर बघितलात ना या बाजारामध्ये आहेत ना सर्व प्रकारचे आंबे सुद्धा मिळतात. आणि इथे पण आहेत ना बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. तर इथे बघा केवढा मोठा आंबा आहे. त्यानंतर असे दोन तीन प्रकारचे आंबे आहेत ना इथे हे विकायला घेऊन येतात. या बाजारात भेळ सुद्धा विकायला घेऊन आलेले आहेत. तर बघा असे पॅकेट बांधून ठेवलेले आहेत. कसे दादा पॅकेट? पन्नास रुपये. ही पन्नास रुपयाला ना अशी मिक्स भेळ अशी बनवलेली असते. तर ही पण तुम्ही मुंबईला आहेत ना कोणाला दे भेट म्हणून घेऊन देण्यासाठी घेऊन जाऊ शकता. तर ही अशा वेगवेगळे असे पॅकेट बांधून ठेवलेले आहेत. त्यानंतर बुंदीचे लाडू, खाजं, तर असं ह्या वेगवेगळे पॅकेट आहेत. तर तुम्हाला जर मोठे पॅकेट पाहिजे असतील तर ते सुद्धा इथे बांधून देतात. बघा हे पण पन्नास रुपयाला. तर बघा अशा मस्त अशा भेळचे पॅकेट बांधून ठेवलेले आहेत. आणि तुम्हाला जर जास्त मोठं पॅकेट पाहिजे असेल शंभर दीडशे रुपयाचं, तर तुम्हाला इथे हे बांधून सुद्धा देतात. मला मसाला बनवण्यासाठी मिरच्या पाहिजे असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला या बाजारामध्ये मिळतील. कशा आहेत मिरच्या दादा?
किती?
एकशे ऐंशी लवंगी मिरची
एकशे अच्छा आहे. लवंगी मिरची एकशे ऐंशी रुपये किलो. आणि धने?
धना एकशे वीस आहे, एकशे चाळीस आहे.
अच्छा, धने एकशे वीस एकशे चाळीस रुपये आहेत. तर बघा हे अशा पोतीच्या पोती भरून आहे. जर तुम्हाला जर मसाला बनवण्यासाठी जर मिरच्या पाहिजे असतील तर त्यासुद्धा या बाजारात मिळतात. हा बाजार एवढा मोठा आहे की कोणी ना कोणी कुठे ना कुठे काही ना काही विकायला बसलेले आहेत. तर इथे बघा या आजींनी पण इथे कांदे लसूण विकायला घेऊन आलेले आहेत. तर इथे ना या बाजारामध्ये आहेत ना चहा पावडर सुद्धा विकायला आलेली आहे. सुट्टी चहा पावडर आहे. त्यानंतर कुरड्या पापड्या. कसं आहे हे पॅकेट दादा? साठ रुपयाला. आणि हे पापड? पापड वीस रुपये. आणि हे पापड चाळीस रुपयाला. तर इथे हे छोटे छोटे पॅकेट सुद्धा इथे आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कुरड्या पापड्या इथे तुम्हाला मिळतील. हे नास हे नाचणीचे आहेत ना पापड? कसे आहेत हे? पन्नासला पावशेर आहेत. आणि हे पापड? आणि हे वीस रुपये पॅकेट आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना कुरड्या पापड्या. त्यानंतर इथे स्नॅक्ससाठी लागणारे हे छोटे छोटे बघा वस्तू गोष्टी पण इथे तुम्हाला मिळतील. ह्या नळ्या कशा आहेत? पंचवीसला पावशेर आहेत. हा बाजार जो आहे ना तो खूप आत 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 भरत जातो. आणि आता मी आतल्या साईडला चाललेली आहे. तर इथे बघा कांदे बटाटे घेऊन बसलेले आहेत. तंबाखू तंबाखू सुद्धा मिळतं. गावच्या लोकांना तंबाखू खूप लागतात. तर बघा इथे तंबाखू घेऊन बसलेले आहेत. तर इथे भांडीवाले आहेत. तर आता यांच्याकडे बघूया काय काय भांडी आहेत ते. तर इथे यांच्याकडे वेगवेगळ्या साईजमध्ये टिफिन डबे आहेत. तर बघा वेगवेगळे खूप आहे, मस्त आहे बघा, वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. म्हणजे डबल याचा पाहिजे असेल किंवा ट्रिपल याचा तर असे वेगवेगळे टिफिन आहेत. त्यानंतर इथे टोप आहे, तवा, कढई आणि ते साचा, प्लेट आहेत. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची भांडीसुद्धा या मार्केटमध्ये मिळतात. त्यानंतर पोळपाटसुद्धा आणलेले आहेत. सर्व लहान मोठ्या साईजमध्ये यांच्याकडे पोळपाट आहेत, लाटणी आहे. कपमध्ये पण यांच्याकडे बऱ्याच व्हरायटी आहेत. लहान मोठ्या अशा सर्व साईजमध्ये कप आहेत. दादा कसे आहेत ब्लॅक कलरचे कप? साठ रुपयाला सहा आहेत. तर बघा छान आहेत. हे त्याच्या बाजूलाच लागून आहेत ना इथे प्लास्टिकच्या वस्तू आहेत. ह्याच्यामध्ये बादली, टब, डस्टबिन, कुंड्या, तर या सर्व प्रकारच्या वस्तू या बाजारात आहेत. हे हा वाला डब्बा कसा आहे?
एकशे साठ.
तर डबल याचा डब्बा आहे, टिफिन डब्बा आहे एकशे साठ रुपयाला.
ते पुढचा दीडशेला आहे, दोनशेला आहे, अडीचशेला आहे.
म्हणजे एकशे साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे. दीडशे, दोनशे असे वेगवेगळ्या साईजमध्ये डब्बे आहेत आणि त्याची प्राईस पण वेगवेगळी आहे. तर इथे एकच भांडीवाली नाही, तर दोन तीन ठिकाणी हे भांडीवाले बसलेले आहेत आणि प्रत्येकाकडे ना काही ना काही वेगळं आहे. तर इथे बघा स्मॅशर आहे. त्यानंतर इथे तुम्हाला वेगवेगळे चाळण्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ताईंकडे आहेत ना बँटेक्सचे कानातले आहेत, पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि प्रत्येकाची डिझाईन आहे ना वेगवेगळी आहे. आणि हे जे का हे जे कानातले आहेत ते शंभर रुपयाला आहेत. तर बघा अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे हे कानातले पाहायला मिळतील. त्यानंतर इथे पैजण आहे, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि मस्त अशा लावून ठेवलेल्या आहेत बघा. म्हणजे तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये पाहिजे त्या डिझाईनमध्ये तुम्ही ते घेऊ शकता. तर या ताईंकडे आहेत ना स्टीलची भांडी आहेत आणि खूप मस्त आहेत. आपण पाहूयात काय काय आहे ते. तर यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे चमचे आहेत. ताई कसं आहे चमचा? काही घ्या वीस रुपयाला. तर काही घ्या वीस वीस रुपयाला आहेत आणि चमच्यांमध्ये पण बरेच प्रकार आहेत. त्यानंतर इथे हे प्लेट्स आहेत, तर ह्या प्लेट्ससुद्धा वीस वीस रुपयाला आहेत झाकण ठेवण्यासाठी. आणि छोट्या डिशमध्ये पण यांच्याकडे दोन तीन प्रकारच्या व्हरायटी आहेत. तर इथे बघा हे कोणतेही घ्या वीस वीस रुपयाला. वाट्यांमध्ये बघा ही अशा प्रकारची डिझाईन आहे. ही पण प्लेट खूप मस्त आहे, वीस रुपयाला आहे. तर इथे पेले, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे प्लेट्स वगैरे हे सर्व तुम्हाला वीस वीस रुपयाला मिळतील. त्यानंतर इथे मिठाचा डब्बा आहे, छान एकदम बघा वीस रुपयाला. तर अशा सर्व लहान मोठ्या गोष्टी आहेत ना या ताईंकडे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या जुन्नरच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात ते दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.